जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तर आज मी जाणार आहे आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती सांगूक आणि गणेश चित्र शाळेमध्ये. पण त्या अगोदर माझं एक छोटंसं पावसला काम आहे. काय आहेत ना, मागच्या वेळी तुमका माहिती आहे एका ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं की गिझर घेऊन आलं आहे घराशी. तर त्या गिझरचा फिटिंग करण्यासाठी अजून काही सामान लागणार आहे. तर त्या सामान आणण्यासाठी मी आमच्या जवळचा मार्केट पावस बाजारपेठ या ठिकाणी जात आहे. तर म्हटलं तुमका पण बरोबर घेऊन जाऊया, एक फेरफटको होईल. हे बघा, हे आहे बच्चूंचं घर इकडे. आणि आता पावसाची आहेत ना सध्या माझी बाईक या ठिकाणी पार्क करताय. मी आता पोचलो आहे महालक्ष्मी ट्रेडर्स पावस या ठिकाणी. मागच्या साईडला तुम्ही पाहू शकता. तर आतमध्ये आहेत ना, मी आता माझ्या सामानाची यादी काढण्यासाठी दिली आहे. येताना पाऊस इतका होता ना, धू धू धुतलंय पावसाने, आता थोडासा कमी झालाय. हा गावातून आतमधून पावस मार्गे रत्नागिरी जायला रोड आहे आणि बाहेरच्या साईडने हायवे येतो. ऑल सेट झालाय मित्रो. हे बघा, अशा प्रकारे हा पाईप पण बांधला इकडे. मी मगाशी एक चूक करत होतो, पटकन माझ्या लक्षात नाही आलं. हा बघा, पाईप ना मागच्या साईडला पण बांधलेला आहे इथे, आणि मी पटकन पुढे पण बांधत होतो. अशा प्रकारे जर काय पाईप वगैरे जर बाय चान्स बाईकला बांधत असाल तर दोन्ही साईडला बांधू नका, नाहीतर ते स्टेअरिंग फिरणार कसं. ओके, तर चला आता जाऊया घरी. ओ गुरु काका, चहा द्या एक चहा. काय म्हणतो बाळू, काय आहे बाकी काय मजेत ना?
बाळू आहे जरा. हा. यांच्या ओळखलं.
<laughs> जरा मस्तपैकी पावसात ना गरमागरम चहा घेऊया गुरव काकांकडे.
या काय आहे?
हा कॅमेरा आहे, हा जरा बरा वाटला. गुरव काकांकडे आमच्या 5 रुपयामध्ये मस्त गरमागरम गोड गोड चहा प्यायची असतात तर इकडे गुरव काकांच्या इकडे थांबाय बघा, रिक्षा स्टँड समोर. तर मंडळीनो, मी आलो आता पावसमधून सामान घेऊन आपल्या गिजर बसवण्यासाठी. आणि हो गिजर काय करताय, काय बघताय?
अगं पाणी येईल हवं पाणी.
आई शपथ भरपूर आहे.
अबो हो काय
अरे तो प्रॉब्लेम होता रे यार गाडीचो, पाणी राहतं मग आतमध्ये जातं सर्व पाणी.
पाण्यावर चालते की तुझी गाडी?
तसं असतं तर का बघूक नको होता, पाण्यावर चालणारी पाहिजे होती.
साईडला बघितली आता.
असो तर मित्र, आता खूप जण बोलत होते की यार गणपतीची मूर्ती बनवूक जाताना जेव्हा तू सांगशील तेव्हा व्हिडिओ बनव म्हणून. तर मी आता गणेश चित्र शाळेत जातोय कसे या ठिकाणी लोणवीवाडी, माझा मित्र अक्षय फणसे, तर त्याचीसुद्धा गणेश चित्र शाळा आहे. तर यावर्षी मी त्यांच्याकडे ऑर्डर देणार आहे बघा. त्यासाठी मी आमच्या गणपती बाप्पाचा ह्यो पाट घेतलेलो आहे आणि मी आणि प्रंक्या आता आम्ही दोघेजण जाणार आहोत. गाडी आली, गाडी आली, पुन्हा पण गाडी आली, 3 गाड्या आल्या, 4 चाकी. चला तर भाऊ, आम्ही दरवर्षी ज्या काकांकडे सांगतो ना गणेश मूर्ती, म्हणजे आमचे सुनील काका, तर त्यांनी आहेत ना आता बंद केलेलं आहे कारखानो, गणेश चित्र शाळा बंद केलेली आहे. त्यामुळे मग आता मी माझा मित्र होतो अक्षय, तर तो सुद्धा शाडूच्या मातीची गणपती मूर्ती वगैरे काढत असता. तर म्हटलं मग त्याच्याकडे सांगूया.
तर आता मी पोचलो आहे अक्षयच्या घरी. या ठिकाणी गणेश चित्रशाळा सुरू आहे. बघा इकडेच बसलो अक्षय. अक्षय आहे कसा काम सुरू आहे
आहे ठीक.
इकडे? आता अंगणातच काढतोस तू असं?
हो, इकडे.
ओके. तर ही बघा, ही आहे अक्षयची गणेश चित्रशाळा. नाव काय चित्रशाळेचं?
गणेश चित्र शाळा लोणीवाडी.
लोणवीवाडी. ओके, गणेश चित्रशाळा लोणवीवाडी. आणि या ठिकाणी हे सर्व गणपती रेडी आहेत. आणि त्यांच्यानंतर मग आता काय काम सुरू आहे? फिनिश आहे हे? फिनिशिंग.
फिनिशिंग आणि होलकाम, जोडकाम.
ओके. आणि अच्छा, म्हणजे ते जोडकाम. हे असे ब्रेक वगैरे झाले तिकडनं माती भरताव काय?
हां, मातीने प्लॅस्टर.
ओके. नंदीवरती बसलेला गणपती बाप्पा. तुमचं नाव काय?
निषाद नाटेकर.
निषाद नाटेकर. अक्षय योग्य पाठ
काय फोटो वगैरे आणलायस की?
फोटो नाही रे आणलाय, पण तुझ्याकडचेच बघते एकच दुसरं गणपती.
आहेत आतमध्ये.
तर आतमध्ये आपण बघूया गणपती बाप्पा. हे बघा मित्र हो, एक ही आहेत ना एक सिंपल मूर्ती आहे. हे बघा, आतमध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच दिसले एकदम. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आपल्याकडे सिंपल मूर्तीच सांगतो मी दरवर्षी, आणि ही पण त्यापैकीच एक आहे. ही आवडली मला. बघू अजून आतमध्ये कुठे आहेत. आतमध्ये आहेत हे बघा.
हो, आतमध्ये पण आहेत. इकडे मातीच्या इकडे वरती आहे ती.
ओके.
आताच सुरू केलं ना काम.
अच्छा, आता किती दिवस झाले सुरू करून?
तरी 10-15 दिवस झाले.
ओके. आणि मातीचे गणपती किती असतात?
मातीचे 30-35 असतात आणि प्लास्टरचे तरी 80-90 असतात.
80-90. म्हणजे टोटल नाही बोललं तरी
120च्या आसपास आहेत. 100 110 115च्या आसपास आहेत.
ओ वाढतायत का हळूहळू?
ऑर्डर वाढत आहेत आता. होय होय.
अच्छा, वाढतील वाढतील, अजून वाढत जातील. तर इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा, थोड्या दिवसापूर्वी गणेश चित्रशाळा आता सुरू झाली आहे आणि त्याच्यानंतर मग अशा प्रकारे सर्व गणपतींची या ठिकाणी मांडणी करून घेतलेली आहे. आणि जसे जसे काम दिवस वाढत जातील जातील तसे तसे अजून कामाला वेग येत जाईल. मग हे आता जर तुला ऑर्डर द्यायची असेल ना, तर मग अगोदर सिलेक्ट करायला लागतात गणपती की कसं आहे?
हां, नाही, प्लॅस्टरचे मी घेऊन आलो मुंबईवरून की मी सांगतो बाबा गणपती आणलेत, मग गणपती चॉईस करायला येतात.
हां, ओके. आणि जर कोणाला स्वतःच्या चॉईसचा पाहिजे असेल गणपती, मातीचा बनवून देतोस.
तर मातीचा बनवून देतो पाहिजे तसं. हो,
ओके. मग POPचे जर पाहिजे असतील तर ते?
ते इथे आहेत त्यातलेच मॉडेल भेटणार.
अच्छा, मग ते कसे असतात तुम्ही सांगू शकत नाही तिकडे कसे भेटतील ते?
नाही नाही नाही, तिकडे मला आवडतील ना हे तसे मी घेऊन येतो आणि मग इथे चॉईस करतो सर्व.
हां, ओके.
आणि साधारण म्हणजे ऑर्डर द्यायची असेल तुझ्याकडे तर केव्हापर्यंत द्यायची, कसं काय?
हां, का मेपासून सुरुवात होत आहे ऑर्डरला, प्लॅस्टरचे असतात.
मेपासून. शेवटी कसं आहे मित्र हो, एखादा गणेश चित्रकार शाळा जो चालवणारा असतो ते काय लोक जसे सांगतील तशी त्याला ऑर्डर द्यावी लागते. कोणी POPची सांगितलं तर POPचे, मातीचे सांगतील तर ते मातीचे, त्याच्याप्रमाणे. पण आता इथे आल्यानंतर खूप सारे आपल्याला गणपती वेगवेगळे तऱ्हेतऱ्हेचे गणपती पाहायला मिळत आहेत. जर तुम्ही या ठिकाणी कशेळी पंचक्रोशीच्या आसपास जर राहत असाल कुठे तर अक्षयकडे तुम्ही ऑर्डर देऊ शकता. Thank you. हे बघा, ह्या जागेत आता माती मळण्याचं काम सुरू आहे. हे आपले छोटे मित्र माती मळत आहेत. हे बघा, पहिली माती आहेत ना तर ह्या हौदात भिजवून घेतात. एक किती दिवस, किती वेळ लागतो भिजवूक माती?
2-4 दिवस भिजवून ठेवतात.
काय बोलतं? तर 2 ते साधारण 3-4 दिवस अशा प्रकारे माती भिजवून ठेवू लागतं आणि त्याच्यानंतर मग माती ही अशा प्रकारे मळतात आणि छोटे छोटे गोळे करून ठेवतात. ओके, तुझं नाव काय भाव?
साहिल नवाळे.
साहिल नवाळे. तुझा?
आयुष बावकर.
आयुष.
बावकर.
आणि तुझा?
राज पांडुरंग फणसे.
ओके. मग शाळेत आल्यानंतर तुम्ही हा काम करता?
हो.
मग याच्यात तुमच्यातले आता गणपती कोण कोण रंगवतात?
ते येतात ते.
तुम्ही नाही रंगवत?
नाही.
म्हणजे तुमका आवड आहे काय पण?
आहे.
आता थोड्या दिवसांनी तुम्ही पण रंगवू घेशाल. आता ह्या शाडूच्या मातीच्या गणपतीचं काम सुरू आहे. अक्षय, आता ही मूर्ती कुठल्या म्हणजे कशी बनणार आहे काय?
ही समोरच ठेवली तशी होणार.
कुठली ही?
हां,
ओके, तर ही बघा, ह्या मूर्तीसारखीच ही मूर्ती बनवणार आहे अक्षय. मग त्यांनी सिलेक्ट करताना काय तीच मूर्ती बघितली होती काय?
होय होय होय, ते सांगितले होते अशी पाहिजे म्हणून.
मग आता जर अच्छा, मग चॉईसेबल जर कोणाला पाहिजे असेल मूर्ती तर मग फोटो वगैरे घेऊन येऊ शकतात.
हां, फोटो देतात, एक फोटो असे देतात, बॅनर बनवून देतात.
आपल्या आवडीनुसार जर कोणाला गणपती बाप्पा वगैरे बनवून पाहिजे असेल तर हे बघा, अशा प्रकारे आहेत ना, तुम्ही एक प्रिंट घेऊन येऊ शकता आणि त्याच्यानुसार तुमच्या आवडीनुसार मग या ठिकाणी अक्षय गणपती बनवून देईल तुम्हाला.
या गणपतीला अक्षय आता साधारण किती दिवस लागतील काय
अजून 2 दिवस लागतील त्याला.
पूर्ण होण्यासाठी?
हाती आहे ना, साच्यातला आला तर एका दिवसात होतो, 1-2 दिवसात होतो.
ओके. आणि मग हा पूर्ण म्हणजे साच्यातून नाही आहे?
साच्यातून काढला आहे, पण त्याला थोडा जरा चेंज केला थोडा.
हां. ओके. किती वर्ष झाली तुझी आता ही गणेश चित्रशाळा सुरू करून?
म्हणजे आमची शाळा पहिल्यापासून आहे, म्हणजे बाबांपासून आहे पहिली.
अच्छा, म्हणजे तेव्हापासून तुझी आवड आहे बाबांपासून.
होय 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 होय.
हां.
त्याच्यानंतर बाबांचं म्हणजे असं हे झालं, त्याच्यानंतर मग मी सुरू केली. आता माझं हे 9 वर्ष आहे.
9 वर्ष?
हं, हं.
काय बोलतोस? म्हणजे वयाच्या 18-19 वर्षापासून तू सुरू कर हे चालवतोस.
होय होय होय.
चांगली गोष्ट आहे.
म्हणजे कॉलेज झाल्यानंतर सुरुवात.
अच्छा, मग तू आता कॉलेज झाल्यानंतर असं मुंबईला वगैरे असं जावंसं काय वाटलं नाही तुला?
नाही, हे आहे आपलं तेच करायचं ठरवलं असं.
ओके.
गावामध्ये पण करण्यासारखं भरपूर आहे असं आता.
बरोबर, फक्त आवड पाहिजे गावात राहण्याची.
हं. आवड पाहिजे, एखादी कला पाहिजे आपल्याकडे.
हां. आणि तसंच जर अजून तू गणेश म्हणजे हे आता गणपती काढतोस, तसंच अजून कोणकोणतं काम करतोस काय?
अजून म्हणजे घराच्या पेंटिंग वगैरे घेतो, म्हणजे आता हे गणपतीच्या 3 महिने, त्याच्यानंतर घराच्या वगैरे अशा ऑर्डर करतो.
हां. अच्छा. तर ओके.
घर पेंटिंगची ऑर्डर, डिझाईन वगैरे असतात ना, तशा डिझाईन वगैरे मारतो असं.
हां. बरोबर. तर मित्र तुम्हाला माहिती असेलच माझ्या घराचं रंगकामसुद्धा आहेत ना अक्षयनेच केलेलं आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या घराचं रंगकाम वगैरे करायचे असेल किंवा गणेश मूर्तीची ऑर्डर तुम्हाला द्यायची असेल अक्षयकडे, तर अक्षयचा कॉन्टॅक्ट नंबर, अक्षय तुझा नंबर सांग ना. हां.
9325220369. 69.
9325220369. तर या दिलेल्या नंबरवरती तुम्ही अक्षयकडे संपर्क साधू शकता किंवा जर तुम्हाला डायरेक्ट या गणेश चित्र शाळेमध्ये यायचं असेल तर गणेश चित्र शाळा lonavi vadi aadivare, तर इथे तुम्ही येऊ शकता अक्षय फणसे याच्या घरी. तर हे पूर्ण अंगणातच अक्षय हे त्याची गणेश चित्रशाळा चालवत असतो आणि बाकी ह्याचे अक्षयचे हे सर्व सहकारी मित्रमंडळ. तर अक्षय, तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि आता मी साधारण हे किती दिवसानंतर होतील रंगकाम पूर्ण?
आता रंगकाम आम्ही 10 ऑगस्टपासून रंगकाम करू म्हणजे.
हां, म्हणजे गणपती यायना अगोदर 4-5 दिवस अगोदर पूर्ण झालेले असतील बहुतेकशे.
हां. होय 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 सर.
अच्छा, मग त्यावेळी जर जमलं तर मग एका दुसरी फेरी मारून जाईन मी.
होय होय, नक्की.
तर चल येतो मी.
हां.
चला रे, चला चल. अरे तर मित्र तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली की मी कोणता गणपती बाप्पा सिलेक्ट केलेला आहे तो. तर हे बघा, ही मूर्ती आहे ना, मी आल्या आल्या पहिल्यांदा माझ्या डोळ्यात भरली. तर हीच गणपती बाप्पाची मूर्ती मी आता सांगितलेली आहे अक्षयला, पण याच्यापेक्षा थोडी लहान आहे. एक माणूस आरामात उचलू शकेल एवढी, साधारण 1.5 फूट गणपती बाप्पाची गणेश मूर्ती असेल. तर अशा प्रकारचीच मी मूर्ती सांगितलेली आहे. कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ही आहे लोणवीवाडी. आता तुम्ही जर कोकणात बघायला गेलात ना तर बहुतेकसे गणेश चित्रशाळा आहेत ना त्या अशा घराच्या अंगणात वगैरेच साकारलेल्या असतात.
पाऊस आहे ना भरपूर धरलो आहे. जर एका दुसरी सर आली ना <laughs> की आमका धरल्यान.
आमका धरल्यान मग.
हे बघा समोर बघू शकता हो, काय मोठे म्हणजे काळे काळे ढग आहेत ते, कुळकुळीत एकदम. फक्त एक 10 मिनिटं अजून, फक्त 10 मिनिटात आम्ही घराशी पोहोचतो आहे. हे आलो आलो आलो, पंखे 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 शेड मध्ये इथं समोर समोर समोर. नशीब कशी बांधावरती आला आणि पावसात सुरुवात झाली. थांब बाबा होय. अजून जर थोडे पुढे गेला असता ना तर पावसाने भिजवलं नसतं बरं. अरे आलो,
व्हिडिओ फोटो काढ.
वारा पण जाम सुटलाय.
वारा सांगलेला आहे ना.
आय किती दिवस आय?
वादळ वारं 3 दिवस 4 दिवस.
होय 4 दिवस. पाऊस पडत का अजून तुफान?
म्हणजे
पाऊस नक्षत्र बदललंय, पाऊस पडणार आहे.
नक्षत्र बदललीत ना आज.
आता खायचा नक्षत्र आहे काका?
आता म्हातारं.
म्हातारो. म्हातारात पडता पाऊस भरपूर.
भरपूर.
म्हातारा जोरात आता.
हल्ली म्हातारेच फॉर्मला आहेत.
म्हातारे.
हे बघा आता आहेत ना आम्ही दाबेली खाऊ काला आहे, दाबेली आणि काय सँडविच.
सँडविच.
तर इकडे राजू दादाच्या या स्टॉलमध्ये आहेत ना दाबेली आणि सँडविच मिळतात. गावकडे गावच्या मेन <laughs> बाजारपेठ नाही पण ह्या मेन अड्ड्यावरती ज्या ठिकाणी आपले सर्व मेडिकल वगैरे आहेत तर तिकडेच पहिलं. तर मग आता इकडे राजू दादाने दाबेली वगैरे तर स्पॉट बदललेलो आहे आणि खरोखर खूप सुंदर अशी दाबेली आणि सँडविच पण मिळतात. नवीनच सुरू केलं नाही सँडविचला. सो जर तुमका काय खायचं असा स्नॅक्स वगैरे तर दाबेली किंवा सँडविच तर राजू दादाच्या या स्टॉलवरती तुम्ही इकडे येऊ शकता. आणि आजचं ह्यो ब्लॉग कसं वाटलो आमका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बच्चा
Bye bye.
Tata.
मी जवळ प्रसाद खाऊ बसलो आहे.
<laughs>